नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कांदा भाव अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण आजचे म्हणजे दिनांक सव्वीस जून दोन हजार चोवीसचे दुपारनंतर आपल्या हाती आलेले कांदा बाजार भाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आज दुपारनंतर जवळपास सर्व बाजार समित्यांमध्ये कांद्याच्या भावामध्ये चांगली सुधारणा झाली आहे आणि त्यासोबतच आवक देखील वाढलेली आहे. आणि त्यासोबतच शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून रोजचे कांदा भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. तर बघूयात कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला किती भाव मिळाला आहे. बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. आवक आलेली आहे एकोणीस हजार आठशे क्विंटलची. किमान दर आहे सातशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे तीन हजार सहाशे पाच रुपये आणि सर्वसाधारण दर आहे तीन हजार रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे कळवण. आवक आलेली आहे चार हजार पाचशे क्विंटलची. किमान दर आहे एक हजार पाचशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे तीन हजार चारशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार पाचशे एक रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे देवळा. आवक आलेली आहे सहा हजार दोनशे क्विंटलची. किमान दर आहे आठशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे तीन हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहे तीन हजार रुपये. तरी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.